जनवाड येथे लोकसभा निवडणुकीतील काँग्रेस उमेदवार प्रियंका जरकिव्हळी यांची प्रचार सभा विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न. चिकोडी तालुक्यातील जनवाड या गावी महादेव स्वामी धर्ममठ देवस्थानातील सभामंडपात आज आगामी लोकसभा चिकोडी मतदार सत्राचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार कुमारी प्रियंका जारकीहोळी यांची प्रचार सभा विकास रत्न विधान परिषद सदस्य सन्माननीय श्री प्रकाश अण्णा हुक्केरी यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. प्रारंभी जनवाड येथील युवा कार्यकर्ते शीतल कुडचे यांनी व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून प्रचार सभेचे प्रास्ताविक भाषण केले. अलीकडेच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्याप्रमाणे संपूर्ण कर्नाटकातील सर्वाधिक म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजारांचे मताधिक्य देऊन जनप्रिय असलेल्या आमदार यादीमध्ये आमदार गणेश हुक्केरी यांना जसे सर्वाधिक मताधिक्याने निवडून दिले, त्याचप्रमाणे यावेळीही लोकसभेसाठी कुमारी प्रियंका जारकीहोळी यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन सन्माननीय प्रकाश हुक्केरी यांनी उपस्थित मतदार बंधू भगिनी यांना केले. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना प्रकाश हुक्केरी यांनी सांगितले की काँग्रेस गॅरंटी कार्डमधील प्रत्येक विद्यावंत युवकाला उद्योग खात्री, स्वामीनाथनच्या आयोगाप्रमाणे एम पी एस कायदा, प्रत्येक वर्षी एक लाख प्रत्येक घरी कुटुंबाच्या एका महिलेला मनरेगामध्ये भरती झाल्यास प्रतिदिवस रुपये चारशे राष्ट्रीय कनिष्ठ वेतन, सामाजिक व आर्थिक समानता यासाठी प्रत्येक समुदायाचे सर्वेक्षण यातून सामाजिक न्याय अशा बाबींचा उल्लेख करून काँग्रेस सरकार सर्वसामान्य जनतेसाठी करण्यात येत असलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी लोकसभेचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार कुमारी प्रियंका जारकीहोळी यांना आपले अमूल्य मत देऊन प्रचंड बहुमताने निवडून आणावे असे कळकळीचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. यावेळी व्यासपीठावर ग्रामपंचायत अध्यक्षा सुरेखा कोरे, ग्रामपंचायत सदस्य ज्योतिबा मोकाशी, सनातन मगदूम, छकुली कांबळे, कुमार मुधाळे, धोंडीराम पाटील, रामचंद्र मोकाशी, श्रीकांत सांडगे, सदाशिव पाटील, दयानंद मगदूम, पीरगौडा चौगुले, पप्पू पाटील, ओमकार पाटील, रामचंद्र चौगुले, नितीन मगदूम, आनंद मोकाशी, अप्पासाहेब पाटील, सचिन घाटगे, शिवाजी कांबळे इत्यादी मान्यवरांसह अनेक काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रचार सभेसाठी जनवाड गावातील शेकडो महिला व पुरुष आवर्जून उपस्थित होते. यावेळी काँग्रेस गॅरंटी कार्ड याचे वितरणही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.